तुम्हाला एक प्रकारे आनंदही होतोय, समाधानही वाटतंय आणि तुम तुमच्यासोबत आम्हाला एक प्रकारची हुरहुरी सुद्धा जाणवते. तुम्ही नेहमी म्हणायचे पप्पा की पोलीस सेवेतील ही नोकरी केवळ नोकरी नसून मनमिळाऊ आणि दिलदार व्यक्तींची ही कमाई आहे आणि ही मला आता प्रकर्षाने हा निरोप समारंभ पाहून आहे. त्यामुळे तुम्ही वयासोबत आपल्या तब्येतीची सुद्धा काळजी घेणं खूप गरजेचं आहे. तुम्ही आता इथून पुढे योगासन, व्यायाम यांच्यासोबत मैत्री करा. आता इथून पुढच्या आयुष्यात तुम्ही जे राहिले तुमचे स्वप्न आहेत ते पूर्णपणे या स्वप्नांसोबत जगा पप्पा. माझ्या वडिलांच्या सेवानिवृत्ती समारंभासाठी एवढा छान कार्यक्रम जो आयोजित केला ते जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय नवनीत रावत साहेब आणि संपूर्ण पोलीस दलाचे मी.
आठवते. बाकी मधून जिथे तुमचा अप अँड डाऊन झाला तो आपल्याला आठवते, पण हे दोन दिवस तुम्हाला कायमस्वरूपी आठवण राहणार. तो आजचा दिवस तुमच्या आनंदाचा दिवस आहे, त्याला साजरा करा, कुटुंबाला बोलवा आणि एवढी छान सर्व्हिस तुम्ही महाराष्ट्रासाठी दिली, देशासाठी दिली, त्याच्या आम्हाला बीड पोलिसांना आणि महाराष्ट्र पोलिसांना त्याचा अभिमान आहे. तो ह्याला तुम्ही एन्जॉय करा आणि रडायचे नाही. हे फक्त फेज ऑफ लाईफ आहे आणि पुढची जो तुमची लाईफ येत आहे त्यासाठी पण खूप खूप तुम शुभेच्छा आमच्याकडून. आणि परत आपला महाराष्ट्रासाठी जे काय तुम्ही कर्तव्य बजावले, चांगलं कर्तव्य बजावले, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देशाची शान, खांद्यावर कर्तव्याचे कायम भान, उरावर जोखीम, हातावर प्राण, सज्जनाचे रक्षण, दुर्जनांना आव्हान, सदैव तत्पर त्यांच्या पावलांना रक्षणाची जाण, या खाकी वर्दीतील पोलीस महाराष्ट्राचा अभिमान. या अभिमानास्पद पोलीस खात्यातील एक मनमिळाऊ आणि कर्तव्यदक्ष व्यक्तिमत्व श्रेणी पोलीस उपनिरीक्षक श्री संतोष पंडितराव पंडितराव वजुरकर आज आपल्या दीर्घ यशस्वी सेवेनंतर सेवानिवृत्त होत आहेत. बीड जिल्हा जिल्ह्यातील सर्व स्तरातून त्यांच्या सेवानिवृत्तीनंतरच्या वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छांचा वर्षाव होतो आहे. सचिन सर, त्यांचं बालपण आणि शिक्षण आपण पाहू. त्यांचे कुटुंबीय, एक अतिशय मोलाचं सहकार्य केलेलं आहे. अशा कुटुंबासोबत आपला सन्मान व्हावा अशी बीड जिल्हा पोलीस दलाची इच्छा आहे आणि आपण हा बीड जिल्ह्याचा सहकुटुंब सन्मान स्वीकारावा.
खरंच आपल्या सर्वांचे धन्यवाद. मला जोरदार टाळ्याची म्हणायची वेळ आली नाही. आपण आपसूक स्वयंस्फूर्तीने दाद दिली. हा आपलेपणा आपलेपणाचा सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आहे. यानंतर.
माझ्या नोकरीचा का आतापर्यंतचा काळ खडतरच होता आणि नोकरी प्रामाणिकपणे केल्यामुळं त्याला कसल्याही प्रकारची गालबोट लागली नाही. पंधरा दोन एकोणीसशे सदुसष्ट रोजी भरती झालो होतो व आज प एकतीस दहा दोन हजार पंचवीस रोजी सेवानिवृत्त होत आहे.
शेवटचा प्रश्न आहे, आज सेवानिवृत्ती काय आहे पहिले म्हणजे प्रतिक्रिया?
आज सेवानिवृत्तीचा क्षणाचा आणि म्हणजे आतापर्यंतच्या मला केलेल्या कर्तव्य आतापर्यंत केलेल्या नोकरीचं फळ मिळाल्याचं समाधान होत आहे.
सेवानिवृत्ती होत आहेत. बीड जिल्हा पोलीस दलामध्ये मोठ्या प्रमाणावर सेवा केली आहे. आता काय वाटतंय कुटुंबाला, काय सांगाल?
अ, पप्पांनी इतके दिवस अ, समाजाची सेवा केली, त्यांनी समाजासाठी खूप चांगलं काम केलं. मी एक डॉक्टर म्हणून आज मला असं वाटतं की जशी त्यांनी समाजाची सेवा केली, स्वतःच्या तब्येतीचा विचार न करता किंवा कुटुंबाला वेळ देता नाही आला तरी त्यांना त्याचं कधी दुःख नाही वाटलं. त्यांनी तो वेळ त्यांनी समाजासाठी, समाजाच्या भल्यासाठी का सत्कारणी लावला. पण आता ते सेवानिवृत्त होत आहेत, तर आता त्यांचा खूप सारा वेळ आम्हाला मिळेल. आणि त्यांच्या अ, ह्या आता वाढते वयाचा जर विचार केला तर जशी त्यांनी त्यांच्या चांगल्या अ, म्हणजे तरुण वयामध्ये समाजाची सेवा केली, तर त्यांच्या उतार वयामध्ये एक मी डॉक्टर म्हणून मला त्यांची सेवा करायला मिळेल, याचं मला खूप म्हणजे आनंद वाटतोय की आपण इतरांसाठी तर खूप काही करतो, जसं त्यांनी सगळ्यांसाठी खूप काही केलं, पण आता इथून पुढं कुटुंबा आम्ही पूर्ण कुटुंबाला त्यांच्यासाठी काहीतरी करण्याचं अ, वेळ मिळेल, त्यांचा वेळ देता येईल, त्यांची सेवा करता येईल, याचा आम्हाला खूप आनंद होतोय. सेवानिवृत्त जरी ते त्यांच्या ऑफिसमधून होत असले तरी आपण जे म्हणतो ना की तीस पस्तीस वर्ष जे आपण काम करतोय तर तो आपला स्वभाव बनून जातो. त्याच्यामुळं त्यांच्या मनातला पोलीस हा कधीच सेवानिवृत्त होणार नाही. ते मनातून त्या भावनेतून ते राहतीलच तसे, पण आमच्यासोबत त्यांचा खूप सारा वेळ आता आम्हाला मिळेल ह्याचा आम्हाला जास्त आनंद आहे.
झाल्यानंतर खूप म्हणजे माझ्या पतीबद्दल, माझ्या सासऱ्यांबद्दल अभिमानास्पद म्हणजे एक प्रकारचं अभिमान वाटतो आहे आणि त्यांनी जे कर्तव्य केले ते एकदम उच्च प्रतीचे आणि खूप म्हणजे असं देशाची मा मान वा शान वाढेल असं काम केलेलं आहे.
त्यांनी आता जिल्हाभरात पोलीस सेवेतून सेवा दिली आहे. आता कौटुंबिक सेवा करण्याचं भाग्य तुम्हाला लाभणार आहे. एकंदरीत काय काय तुमचा प्लॅन आहे, काय असणार आहे?
आत्तापर्यंत जो त्यांच्याबरोबर वेळ घालवता आला नाही तो इथून पुढं नक्कीच घालवन आणि कुटुंबाला स ते सर्वांना म्हणजे एक प्रकारचं समजा काय म्हणता येईल त्याला वे वेळ देतील असं तेही वागतील आणि आम्ही सर्व कुटुंबात एक मिळून मिसळून वातावरण तयार आहोत.
हम्म. तुमच्या आकाराने घ्या आता.
ये ना महेश. ए इकडे या पोरांनो. अनिकेत
वरी वरी
अनिकेत, पटकन शुभम. ये ना, आपा या.
रुपाली
ये शुभम.
आप्पा हळूच यावर
येत जाताना असं जय हिंद म्हणायचं आणि टाळ्या वाजवायच्या. ऋषी या इकडे. ओम इकडे पटकन.
दमन धर रे मागून आप्पाला.
थांबा थांबा. अनिकेत इथे उभा राहा. इथून जाता जाता जय हिंद म्हणायचं, टाळ्या वाजवायचं.
जय हिंद.